नमस्कार, आज आहे सोळा ऑगस्ट, आज आहे दहीहंडीचा दिवस. हा दिवस म्हणजे रांजणखारकर पस्तीस वर्षापासून एकत्र येऊन हा सण साजरा करतात आणि खूप आनंदाने साजरा करतात. आरती आणि टिक्का लावून आणि गणेशाला वंदन करून आम्ही आमच्या दहीहंडीची सुरुवात करतो. आमच्यामध्ये एक प्रथा आहे की लहान मुलांना बाळगोपाळांच्या पायाखाली घेतल्यानंतर ज्या मुलावरती येणारे संकट दूर होतात. पहिली मानाची दहीहंडी फोडण्याचं जे भाग्य आहे ते आमच्या बापदेव मंडळाच्या शिवकन्येला मिळालेलं आहे.
प्रशांत अनंत पाटील यांचं आकस्मिक आपल्यातून जाणं झालं, त्यांना देवाज्ञा झाली.
दहीहंडीचा दिवस म्हणजे पूर्ण गाव एकत्र आलेला असतो, त्यामुळे पोहायला जाण्याचा दिवस, थोडी मस्तीचा दिवस, थोडा एन्जॉयचा दिवस, म्हणजे ह्या दिवशी खूप अशी मजा येते आणि हे दिवस म्हणजे असं वाटतं की हे दिवस संपू नये. बापदेव मंडळाची शेवटची लास्टची दहीहंडी सगळ्यात उंच, उंच म्हणजे किती हो, जास्तीत जास्त तीन थर, पण थर कमी असले तरी पोरांच्या भावना खूप महत्त्वाच्या आहेत आणि पोरांच्या भावना खूप उंच आहेत. थराच थर महत्त्वाचे नाही आहेत, भावना महत्त्वाच्या आहेत.